सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. आज एकोणतीस ऑक्टोबर, इंग्रजी तारखेनुसार आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार हा दिवस हृदय दिवस, हार्ट डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. याचं औचित्य असं आहे की आपलं हृदय अगदी व्यवस्थित राहिलं पाहिजे. हार्ट अटॅकचे आजार, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी, बायपास अशा गोष्टी कमी राहिल्या पाहिजे. त्यामुळे हृदयाचं आरोग्य या निमित्ताने चांगलं राहावं यासाठी या दिवसाची योजना हृदय दिन म्हणून करण्यात आली आहे. आणि याचंच औचित्य साधून ज्या प्रकारे शारीरिकदृष्ट्या या हृदयाला सबल करण्यासाठी जागतिक संघटनेने याला हृदय दिन म्हणून साजरं करण्याचा आग्रह केला, यालाच आपण कुठेतरी आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा पाहूया, मानसिक दृष्टीने सुद्धा पाहूया. हृदय नेहमी डावीकडे असतं. It is always on a left side of your body, even though it is on the left, but it is always right. त्यामुळे आम्हाला संतांनी सुद्धा हृदयाचं जे वर्णन सांगितलंय ते आम्ही या दिवशी लक्षात ठेवावं आणि या हृदयाची या पद्धतीने सुद्धा काळजी घ्यावी. हृदयाचे ढिलेपणा, श्रीमद भगवद्गीतेच्या ज्ञानेश्वरी वृत्तामध्ये ज्ञानोबाराय महाराज भगवान श्रीकृष्णांच्या गर्भी अर्जुनाला सांगतात की हृदयामध्ये ढिलेपण नसावं. आणि या हृदयाचं ढिलेपण म्हणजे कसं, कुठेतरी खूप विचारांनी या हृदयावर विचारांचा विपरीत प्रभाव पडून कर्तव्यामध्ये कुचराई होऊ नये या दृष्टीने सुद्धा हृदयाची हेल्थ, हृदयाची आरोग्यता जपली पाहिजे बरं का. हृदय म्हणजे फक्त शरीराचा भाग नाही, तर तो मानसिकतेचा सुद्धा एक भाग आहे. आपण म्हणतो की नाही, तैसा हृदयामध्ये मी असता रामू, तर या हृदयाची काळजी आम्ही या पद्धतीने सुद्धा का बरं घ्यावी, कारण की या हृदयामध्ये कुठेतरी रामस्वरूपी आमचा ज्ञानोबा बसलेला आहे. या हृदयाला अजून महत्वाचं स्थान सनातन धर्मामध्ये का बरं आहे, कारण या हृदयामध्येच माझे हृदयी सद्गुरू, या हृदयामध्येच सद्गुरूंचा निवास आहे असं पण आम्हाला ज्ञानोबाराय महाराज सांगतात. भगवान रमण महर्षी म्हणायचे की संपूर्ण शरीरामध्ये भगवंत जर कुठे राहत असेल ना, या संपूर्ण मानवी शरीरामध्ये आत्मरूपी भगवंत कुठेतरी राहत असेल ना, तर तो अंगुष्ठ मात्र हृदयामध्ये असतो. त्यामुळे शारीरिकदृष्ट्या सुद्धा या हृदयाची काळजी घ्यावी, व्यवस्थित खावं, व्यायाम करावा, काही नियम पाळावे, खूप जास्त टेन्शन घेऊ नये. आणि ते टेन्शन न घेण्यासाठी काय करावं, मग तिथे आमचं हे बौद्धिक, मग तिथे आमचं एक लेक्चर कामात पडतं की नामस्मरण करावं, हृदयी गुरूंचं स्मरण करावं, आपल्या हृदयी जो राम आहे त्याला सतत आठवत राहावं, त्याची काळजी करावी की हे हृदय नुसतं पंपिंग करणारं नाही, आपल्याला आयुष्य देणारं म्हणून नाही, ते सगळ्या संपूर्ण शरीरामध्ये रक्तपुरवठा करणारं नाही, तर त्या व्यतिरिक्त सुद्धा या हृदयाचं एक सूक्ष्म महत्व आम्हाला संतांनी, देवानी, सनातन धर्माने सांगितलं. आणि ते म्हणजे तैसा हृदयामध्ये मी असता रामू, माझे हृदय सद्गुरू, हृदयो स्थितो मही.
त्यामुळे या हृदयाच्या दिवशी, हार्ट डेच्या दिवशी कोणालाही हर्ट न करता आपण प्रत्येकावर प्रेम करावं. भेदाभेद भ्रम अमंगळ, आणि कुठलीही गोष्ट जरी आली तरी घात आघात निवारी छाया पितांबरे करे. त्यामुळे या हृदयाला सबल ठेवण्यासाठी, या हृदयाचं आरोग्य अतिशय उत्तम ठेवण्यासाठी आणि तद्वतच आपण सुद्धा आनंदी राहण्यासाठी या हृदयामध्ये प्रत्यक्ष ज्ञानदेवरूपी सद्गुरू राम म्हणून उपस्थित आहे. त्यामुळे या हृदयाची काळजी घ्यावी. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ असलेल्या गुरु गोरक्षनाथांना, आपल्या सर्वांच्या हृदयमंजिरी असलेल्या भगवान ज्ञानेश्वरांना, भगवान पांडुरंगांना हृदयपूर्वक नमन करतो. आणि ही जी सगळी आता संवाद यात्रा आपल्या दोघांमध्ये सुरू झाली आहे ना, याचं सुद्धा कारण सांगतो. कारण की संवाद सुद्धा कुठून होतो हे आम्हाला ज्ञानदेवांनी सांगितलं. तो तो संवाद कसा होतो, ये हृदयीचे ते हृदयी होतीले. म्हणजे संवाद फक्त तोंडानी, जिभेच्या साहाय्याने, शब्दांनी होत नाही, तो सुद्धा ह्या हृदयापासून त्या हृदयात होतो. त्यामुळे आपल्या दोघांचे हृदय ज्ञानोबाराय महाराजांच्या कृपेने, भगवान श्री रामचंद्रांच्या कृपेने, भगवान गुरु गोरखनाथांच्या कृपेने, भगवान शिवशंकरांच्या नात्याने, सद्गुरुनाथांच्या कृपेने, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धांच्या कृपेने अतिशय सबल, सुदृढ आणि निरोगी राहावं. लक्षात ठेवा, खाण्यापिण्याचे नियम असावे, व्यायाम असावा, चालणं फिरणं असावं, हे शारीरिक हृदयाच्या दृष्टीने ठीक. तसंच मानसिक जप असावा, सद्गुरूंच्या प्रती सदैव शरणागती असे असावी. ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, एकनाथी भागवत, नामदेवरायांची गाथा वाचावी. त्यांनी काय होईल तर ह्या हृदयाचं जे एक सॉफ्टवेअर नावाचं गोष्ट आहे ना, ज्याच्यात अतिविचाराने त्याच्यावर प्रेशर येतं, ते सुद्धा बंद होईल. आणि म्हणून आज मी एक डॉक्टर बनलेलो आहे बरं का. खरं तर वारकरी संप्रदायामध्ये सर्वात पहिला वैद्य कोण आहे? पुंडलिके वैद्यराजे. तरी पण आज मी थोडासा डॉक्टर बनतो आणि हृदय निरोगी ठेवण्यासाठी एक अजून औषध मी तुम्हाला सांगितलंय, तेवढं एक पाळा, त्यानुसार आपल्या सगळ्यांचं हृदय निरोगी राहील. कारण हे हृदय फक्त शारीरिक काम करत नाही, पंपिंग करत नाही, रक्तपुरवठा करत नाही, आपल्याला जिवंत ठेवत नाही, तर हे हृदय म्हणजे प्रत्यक्ष सद्गुरूंचं निवासस्थान आहे, भगवंताचं निवासस्थान आहे, रामाचं निवासस्थान आहे. नवे नवे आमच्या हृदय फक्त धडधड नसते, तर आमच्या हृदयी स्पंदन असतं बरं का. छान आहे ना हे? असो, गुरु गोरखनाथजी भली करे, नाथजी गुरुजी भली करे. महाराज ज्ञानेश्वर. लाईव्ह संपायची गरज वाटत नाही, कारण की याला सुद्धा हृदयापासून ते आवडलंय कदाचित आदेश.